असा प्रकार या प्रारूप यादी जी बार्शी मार्केट कमिटीने DDR ऑफिसला पाठवली, त्यामध्ये जे असं निष्पन्न झालं आहे, त्याविरुद्ध आम्ही बऱ्याच लोकांनी हरकत घेतली आहे. आणि जे अनेक ठिकाणी कर्मचारी म्हणून काम करतात, शिक्षण संस्था असो किंवा मार्केट कमिटी स्वतः, अशा कर्मचाऱ्यांची नावंसुद्धा या दोन्ही याद्यामध्ये घातलेली आहेत. आता जे शिक्षक आहेत, शासकीय कर्मचारी, उदाहरण मी नाव नाही घेणार आता, पण एक केमिस्ट आहे, इंजिनियर, इंजिनियर नाही, केमिस्ट आहे, राहतो पुण्याला, त्याचा हमालाच समावेश. म्हणजे कोणाचं अपग्रेडेशन आहे का डिग्रेडेशन आहे हे कळेना गेलं. त्याच्यानंतर जो पंचायत समितीत नोकरी करतो त्याचं नाव हमालात आहे. जो शिक्षक आहे त्याचंही नाव हमालात आहे. हा म्हणजे हमाली करतो या यादीमधला, यादी शिक्षक आहे, रोज 11 ते 5 ज्यांची ड्युटी आहे, त्यांचं नाव व्यापारी यादी, की जे शासनाच्या अनुदान पगारापोटी घेतात. दुसरा पण तसाच शिक्षक आहे आणि तिसरा पण शिक्षक आहे, त्यांची नावं व्यापारी मतदारसंघ. व्यापारी नसतानाही अशी अनेक नावं समाविष्ट केली आणि जे खरोखरी व्यापार करताय, सेस भरताय, त्यांची अनेकांची नावं केवळ संशयापोटी हे विरोधात जातील अशी कल्पना करून त्यांचं अनेकांचं लायसन रिन्यू केलं नाही पण सेस भरतात, ती नावं ह्याच्यात.
व्यापारी मतदारसंघातनं वगळले. त्यातलं मोठं उदाहरण म्हणजे साहेबराव देशमुख आपल्या रातंजनचे, ते व्यापारी मतदारसंघातनं संचालक म्हणून निवडून आले. कालपर्यंतच्या मिटिंगचा अजेंडा त्यांना आहे, ते मिटिंगला हजर आहे, त्यांचंच नाव व्यापारी मतदारसंघातून वगळलेलं आहे. तर त्यांचं वगळलेलंच होतं, तर ते डिफॉल्टर म्हणून तुम्ही त्यांना मिटिंगला अजेंडा पाठवायलाच नाही पाहिजे. असा सगळा मोठा झोल घोळ हा या यादीत दोन्ही आहे. मगाशी सांगितलं तसं परांडा तालुक्यातल्या अनेकांची नावं हमाल, तोला, वारणी कामगार या व्यापारी या मतदारसंघात लावलेली आहेत आणि अनेक वारणी कामगार वर्षानुवर्ष काम करतात, त्यांच्याकडे लायसन आहे, पावती आहे, त्यांची सुद्धा नावं जवळजवळ ते 55 लोक आहेत. तक्रारी 148 आहे, एका याच्यावरती 55 आहे. त्यांनी मला लायसन दाखवलं, म्हणलं तुम्ही रितसर तक्रार करा. त्याप्रमाणे त्यांनी तक्रार केली. म्हणजे जे काम करताय, ज्यांना तुम्ही लायसन दिलेलं आहे त्यांची नावं तुम्ही वगळता. जे हा एकंदरीत ज्याला आपण फाल्स डॉक्युमेंट किंवा फोर्जरी या प्रकारात मोडणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळं संबंधित अशी यादी पाठवणाऱ्या सचिवाविरुद्ध फौजदारी दाखल करावी अशी सुद्धा मागणी आम्ही DDR साहेबांकडं, जे त्याचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे तर केलीच आहे, पण प्रधान सचिव पणन आणि सहकार यांच्याकडे सुद्धा आम्ही या प्रकारच्या सगळ्या तक्रारी केल्या. या निमित्तानं मला असं वाटतं की हे जे तालुक्याच्या बाहेरची नावं, आता काही तालुक्याच्या बाहेरची लोक खरोखरी पूर्वीपासून 10-20 लोक आहेत तिथे व्यापार करणे, वर्षानुवर्ष करतात, पण त्यांनी मार्केट यार्डाचं तोंड बघितलं नाही किंवा कुठल्या व्यापाऱ्यांनी कुठं काय त्यांचा पुरावा नाही, काय नाही, अशी लांबून लांब लांबची माणसांची नावं हमालांच्या मतदार यादीत किंवा व्यापाऱ्याच्या मतदार यादीत पर तालुक्यातली ही घातलेली आहे. मला वाटतं बहुतेक लोकसभेच्या निकालाचा धसका घेऊन आपल्याच कार्यकर्त्यांवर ज्यांचा विश्वास राहिलेला नाही याचं हे निदर्शन आहे. याच्यातनं हेच निदर्शन असं येतं की तुमच्या तुमच्याच माणसावर विश्वास नाही म्हणून बाहेरची नावं तुम्हाला घालायची पाळी आली किंवा अख्खा यार्डात फक्त दत्तनगर आणि राऊतचाळीतली माणसं व्यापार आणि हे करतात. एका कुटुंबातली 8-8, 10-10 माणसं हमालाच्या यादीत, व्यापाऱ्याच्या यादीत, असा सगळा हा घोळ करून ठेवलेला आहे. आणि त्यांना जबाबदार हे मार्केट कमिटीचे सचिव त्यांच्या सहीनं यादी जाते, ते जबाबदार आहे असा आमचा आक्षेप आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीच्या निवडणुकीच्या संदर्भात ज्या ज्या काही हरकती घेतल्या गेल्या त्याचा या ठिकाणी आता उल्लेख साहेबांनी, नागेश अक्कलकोटेंनी, परत जाधव वकील साहेबांनी आता या ठिकाणी केला. ही निवडणूक खऱ्या अर्थानं दोन वेळा त्याला मुदतवाढ मिळाली आणि आता ही तिसऱ्यांदा निवडणूक जाहीर झाली. मार्केट कमिटीची नेमकी काय परिस्थिती आहे, व्यापारी तिथले कुठल्या वातावरणातनं तिथं व्यापार करतात, कसं दहशतीचं वातावरण आहे, शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता निवडणुकीला सामोरं जाण्याची हिंमत नसल्यामुळं ही सगळी बोगस नावं लावून निवडणूक जिंकायच्या दृष्टीनं हा केलेला अतिशय एक लाजीरवाणा प्रयत्न आहे. गेल्या निवडणूक लागल्यापासून साहेब ती मतदारांची यादी चालली. अनेक सोसायट्यांच्या निवडणुका मधल्या काळामध्ये झाल्या. बऱ्याच ठिकाणी गावागावामध्ये तडजोडी करून त्या निवडणुका या तालुक्यामध्ये पार पडलेल्या आहेत. अनेक ठिकाणी काही बिनविरोध निवडणूक झाली की जायचं सगळं संचालक मंडळ त्या ठिकाणी घेऊन सगळ्यांना हार घालायचे आणि ही सोसायटी आमची आली, असंच आजपर्यंत आपण बघत आलेलो आहे. परंतु ज्या वेळेस त्याच्यावरनं ह्या 8-10 दिवसात यादीवर नजर टाकली, निश्चितपणानं निवडणूक आज या हरकतीमुळं किंवा पावसामुळं लागेल नाही लागेल काय होईल आज माहीत नाही, पण एवढं निश्चित सांगतो, जर निवडणूक प्रक्रिया सुरू झाली तर निश्चितपणानं महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं आता लोकसभेची निवडणूक पाहिली ती खरी सुरुवात करून दिलेली आहे लोकांनी, आणि तशीच भावना त्या ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, सोसायटीचे सदस्य असतील, ते आज या ठिकाणी सर्व आम्हाजवळ बोलून दाखवत आहेत. ज्या काही आपल्या सोसायट्या आहेत गेली अनेक वर्ष दिवसापासून आपण बघतोय, एवढ्या सोसायट्या आमच्याकडे आहेत, एवढ्या ग्रामपंचायती आमच्याकडे आहेत, पण तशी परिस्थिती निश्चितपणानं नाही. निवडणूक प्रक्रिया सुरू झाली की आपल्याला सर्व चित्र निश्चितपणानं स्पष्ट झाल्याशिवाय दिसणार नाही. आज मी तपासलं 100% आमच्या सोसायट्या आहेत म्हणणाऱ्यातल्या निम्म्याच्या वरती सगळी लोक आमच्या संपर्कात आलेली आहेत. ही अशी वस्तुस्थिती आज या ठिकाणी पाहायला मिळते. जर सामोरं जायचं असेल तर ही असला हे सगळे बोगसगिरी आणि रडीचा डाव खेळून यापूर्वी चाललं, पण आता इथून पुढच्या काळामध्ये अशा गोष्टी अजिबात चालू दिल्या जाणार नाही आणि खपवूनही घेतल्या जाणार नाही. आणि स्ट्रॉंगपणानं त्या दिवशी सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्रित जाऊन हे सगळे ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, त्याच्यावर निर्णय निश्चितपणानं आमच्याच बाजूनं होणार याच्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही. आणि ते झाल्यानंतर निवडणुकीचं घोडा मैदान जवळच आहे.
अतिशय ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी मार्केट कमिटीच्या निवडणुकीत उतरणार. या तालुक्यातला शेतकरी आणि व्यापारी, हमाल तोलार यांच्या हिताचं दृष्टीनं यांच्या हिताची जपणूक करण्यासाठी ही निवडणूक आम्ही जिंकणार, एवढंच आज या निमित्तानं मी सांगतो.
उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदार याद्यांचं प्रारूप जाहीर करण्याचा जो कार्यक्रम असतो हा तांत्रिक असतो. मुळात निवडणूक ही कोणत्याही संस्थेची निवडणूक ही त्या संस्थेमध्ये लोकशाही असावी, निर्णय प्रक्रियेमध्ये सर्वांना सहभागी करून घेतलं जावं आणि सर्वांना प्रतिनिधित्व मिळावं यासाठी आपल्या बाजार समितीमध्ये विविध विकास कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे त्यांना प्रातिनिधिक दिलेलं आहे प्रतिनिधी म्हणून, ग्रामपंचायत मतदारसंघातले ग्रामपंचायत सदस्य जे आहेत त्यांनाही काही त्यात प्रतिनिधी म्हणून घेतलं जातं, आडत्या व्यापारी, हमाल तोलार अशा सगळ्यांचं मिळून ते संचालक मंडळ बनतं, जेणेकरून शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, तिथल्या हमाल तोलारांचा, आडत्या व्यापाऱ्यांचा असा समन्वय साधला जाऊन ती संस्था व्यवस्थित चालावी म्हणून प्रत्येकाला प्रतिनिधित्व दिलं गेलं. आता मूळ काय झालं की ग्रामपंचायतीचा मागच्या वेळेला शेतकऱ्यांना अधिकार दिले, ते परत काढून घेतले. आता पुन्हा जुन्या प्रकारची प्रातिनिधिक असणारी ही जनरल इलेक्शन म्हणता येणार नाही, सर्वसाधारण इलेक्शन नव्हे तर हे प्रातिनिधिक इलेक्शन असतं. अशा वेळेला काय होतं की यांना ज्या आता लोकसभा निवडणुकीचा जो ट्रॉमा झाला, वास्तविक पाहता अपेक्षित असतं 2-5 हजाराचा फरक, 10-5 हजाराचा फरक अपेक्षित असतो कुठल्याही एखाद्या कटथ्रोट कॉम्पिटिशनमध्ये, पण इतका अनपेक्षित फटका बसला विरोधकांना, त्याची खूप कारणं आहेत की एकतर सत्तेचं केंद्रीकरण केलं, सगळी सत्ता घरात घेतल्या. पूर्वी आता बाजार समितीवर ज्यांचं नेतृत्व आहे ते आमदार राऊत, त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा त्यांची ज्या बैठकी चालू होत्या त्यावेळेला त्यांनी, मला वाटतं दैनिक पुढारीला मी बातमी वाचली होती, त्यांनी सांगितलं होतं की माझ्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला मी चेअरमन बनवणार नाही. पहिल्यांदा त्यांनी, आता पुढे आठवते का बघा, त्यांनी पहिल्यांदा कमिटमेंट केली. कर्मधर्म संयोगानं परिस्थिती अशी आली, मागच्या वेळेला काय झाले आपण सर्व जाणता, मात्र स्वतःच्या मुलाला चेअरमन म्हणून त्यांनी तिथं नेमलं. तिथपासून हा सत्तेचं विकेंद्रीकरणाच्या ऐवजी सत्तेचं केंद्रीकरण करण्याचा प्रवास सुरू झाला. बरं, स्वतःची खाजगी बाजार समिती आहे ज्याचं गोडाऊन करून ठेवलं आणि सरकारी बाजार समिती ही परत अजून ग्रॅब करायची, ती हायजॅक करायची. बरं, हायजॅक करून तरी काय की तिथं मूळ काय झालं होतं की मूळ मागच्या वेळेला जे आताचे चेअरमन आहेत रणवीर राऊत, त्यांच्या मतदारसंघामध्ये हरकत होती. वकील साहेबांनी ती हरकत घेतली होती, जाधव साहेबांनी. उमेदवार होते आपले गणेश नाना. हरकत अशी होती की शेतकऱ्यांचा बहुमूल्य आणि शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त हित, व्यापाऱ्यांचं नुकसान न करता शेतकऱ्याचं हित कसं साधलं जाईल असा हा वर्चस्व असावा लागतो बाजार समिती. त्यामुळं व्यापारी मानसिकतेचा किंवा फारच नफेखोरीच्या मानसिकतेचा व्यक्ती त्याच्यावरती संचालक म्हणून शेतकरी मतदारसंघातून जाऊ नये असं त्या कायद्याला अभिप्रेत होतं. आणि म्हणून जाधव वकील साहेबांनी गणेश जाधव जे उमेदवार होते रणवीर राऊत त्यांच्या विरोधात जामगाव मतदारसंघामध्ये त्यावेळेस हरकत घेतली. त्या हरकतीमध्ये असं होतं नमूद केलं की शेतकरी मतदारसंघातला तो मतदारसंघ आहे, तिथं व्यापारी माणसांनी उमेदवारी लढवू नये, जर ती लढवली तर ती अपात्र. एक आरती असेल तरी त्याचं व्यापारी मानसिकता असते आणि व्यापाऱ्यांना प्रोटेक्ट करण्याची एक मानसिकता असते. त्यामुळं व्यापाऱ्याला शेतकरी मतदारसंघात उभं राहून शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व तो करू शकत नाही. त्यामुळं ते तांत्रिकदृष्ट्या तो अर्ज बाद व्हावा म्हणून हरकत घेतली होती. हरकतीमध्ये मूळ मुद्दा असा होता की तुम्ही स्वतः व्यापारी पेढी आहे का, एक पेढी म्हणजे त्यांच्या कुटुंबाकडे व्यापाऱ्याचा परवाना असतो, आपला अनुज्ञप्ती म्हणतो आपण त्याला आरतीची. यांच्याकडे तर स्वतःची खाजगी बाजार समिती होती त्या काळात, ज्या बाजार समितीला पणन संचालकाची परवानगी आहे. बाजार समिती म्हणजे ती काय बाजार समिती नाही, ते बोर्ड जे नाव आहे ते बोगस आहे, त्याचं नाव ॲग्रिकल्चर प्रोड्यूस कंपनी आहे. बाजार समिती हे जे म्हणतात ना, ते मराठवाड्यात त्या लोकांना मूर्खात काढायसारखं एक पतपेढीवाला होता आपल्याकडे, तो बँक बँक म्हणायचा पतपेढीला, आणि लोक आपलं धोतर घेऊन यायची आणि बँकेत डिपॉझिट करायला जायचं म्हणायचं. तशा पद्धतीनं आपल्या खाजगी मार्केटिंग प्रोड्यूस कंपनीला बाजार समिती या नावाची आवई होती, स्वतःचं गोडाऊन तयार केलं, स्वतःचा व्यापार वाढवला आणि जिथं अवाजवी हस्तक्षेप व्यापारी प्रवृत्तीचा स्वतः चेअरमन जर तिथं आडती चालवत असतील तर तिथं कुणालाही न्याय मिळणं अभिप्रेत नाही. तिथं वर्चस्व असतो, तिथं प्रभाव पडतो, तिथं फेअर प्रॅक्टिस ट्रेडिंग होत नाही. आणि आता हे जे नवीन काढलं आहे, आता हे तर फौजदारी पात्र गुन्हाच आहे. मुळात काय असतं, एखादा कोणताही कागद जर आपण सत्यप्रतिज्ञेवर एखाद्या सरकारी अधिकाऱ्याकडे दिला तर तो बनावटीकरणाचा दस्त झालेला असतो जर त्यांनी खोटं दिलं तर. मग मुळात काय झालं की हे जे जे लोक आहेत ह्या सगळ्या लोकांना परत लपून छपून तुरीतून बघावं लागेल की गाडी येते का नाही पोलिसांची, अशी परिस्थिती येत असते कालावधी. हे पूर्वी काही ठिकाणी झालेलं आहे. अशा पद्धतीनं बोगस मतदार नावं लावली तर त्यात काय आहे की बहुतेक कायद्यात सुद्धा काही त्रूट असणार आहे, ते सुद्धा आपण एखादी त्याच्यात पिटिशन करून सुधारणा करता येते का ते बघितलं पाहिजे. फक्त अनुज्ञप्तीचं लायसन्स असणं किंवा त्याच्यावरती किमान काहीतरी टर्नओव्हर पाहिजे. आता वकिलांमध्ये सुद्धा लॉ ग्रॅज्युएट असणारा माणूस आणि वकिली करतच नाही पण ॲडव्होकेट लावून फिरतो, अशा व्यक्तींना बार काउन्सिलनी बार केला आता की तुमचे काहीतरी दाखवा, वकीलपत्र आहेत का, किमान 10 तरी 10 वर्षात 10 तरी क्लायंट आलेत का तुम्हाला, उगीच ॲडव्होकेट लावून फिरता कशा. म्हणून अशा सुद्धा ह्या व्यापाऱ्यांना जर ह्याच्यातून परावृत्त करायचं असेल तर त्या कायद्यामध्ये सुद्धा दुरुस्त्या केल्या गेल्या पाहिजे की त्याचं किमान तिथं आहे का, शॉप ॲक्ट आहे का, तिथं कामगार आहेत का, त्याच्या अकाउंटवर फंक्शनिंग आहे का, बँक अकाउंट तरी आहे का करंट त्याचं, आणि जर त्याचं पूर्ण उत्पन्न त्याच्यावर अवलंबून आहे का. अशा जसं आता त्या मत्स्य संस्थेमध्ये पण काही ठिकाणी तसं आहे की त्याचं उत्पन्न पूर्ण उपजीविका त्याच्यावर अवलंबून असली पाहिजे. तर हे तांत्रिकदृष्ट्या कायद्यातल्या लूपहोलचा एकतर गैरफायदा घेण्याचा हा प्रकार आहे आणि नैतिकता संपल्याचा हा एक निदर्शक आहे की ज्यास आपली नैतिकता संपते आणि ज्यावेळेला आपल्याला वाटतं की काय असतं की कोणताही नेता हा कुटुंब प्रमुखाप्रमाणे वागला पाहिजे. कुटुंब प्रमुख कसा असतो की कुटुंबातल्या सगळ्या घटकांना कुटुंबाचा लाभ देतो. जसं आपल्याकडे कारभारी असायची मोठ्या खटल्याच्या घरात, तर कारभारी हा कारभारी काय स्वतःच दही स्वतःच लोणी एकटाच खातो, इतर जे आहेत त्यांना ते ताकाचं मोरासुद्धा दाखवायला तयार नाही. अशा पद्धतीनं हे झालंय. आता मी त्या नेतृत्वावर व्यक्तिशः बोलतो कारण लोकांना स्पष्ट बोललेलं जरा कळतं आणि मला स्पष्ट बोलल्याशिवाय जमत नाही, हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं काय दोन वेळा आत्तापर्यंत मागं आता साधारणपणे आमदार राऊत हे 2 टर्म विधानसभा सदस्य झाले. पहिली 5 वर्षे एकदा त्यांनी घालवली, म्हणजे वाया पण घालवली आणि त्यांनी ते सत्तेत होते. आताची 5 वर्षे, ह्या 2-5 वर्षामध्ये म्हणजे एका दशकामध्ये ते विधानसभा सदस्य म्हणून आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला कर्मधर्म संयोगानं आणि अपघाताने गेले. या 10 वर्षामध्ये ते फक्त विधानसभेमध्ये 2 वेळा बोललेलं मला आठवतंय, बाकीचं आठवत असेल तर तुम्ही संदर्भ द्या. पहिल्यांदा बोलले रामदास शेळके माझ्या पोरावर गुन्हा दाखल करतोय आणि त्यापासून मला वाचवा फडणवीस, पहिला. आणि दुसरं आता परवा बोलले की ते अनिल काकाची कुठेतरी एक संस्था आहे, त्यांना काही कुठला ठेका असेल मत्स्य संस्थेचा, त्याच्यासाठी बोबाटा त्यांचा तिथं चाललाय कुठसून. आणि तुमच्याकडे किती इतर आहेत लाभ, ते लाभ सोडले, ते अनिल काकाच्या मागं लागले, त्या अनिल काकासाठी दुसऱ्यांदा तोंड उघडलं. म्हणजे लोक आता मला सांगा, बार्शीतली MIDC, बार्शीतले कितीतरी प्रश्न प्रलंबित आहेत. इथल्या बार्शी टेक्स्टाईल मिलचा प्रश्न प्रलंबित, 200 पोरांनी रिक्षा चालवायला सुरू केली तिथल्या कामगारांनी.
रोजगार निर्मितीच्या बाबतीत पहिल्यांदा ज्यावेळेस ते 1999 2004 साली आले होते, त्यावेळेस सांगितले होते की मी 1500 लोकांना रोजगार देतो. 150 लोकांना रोजगार दिला संभाजीनगरच्या. फक्त सकाळी एक लातूर गाडी येते, दोन दोन भाडी मारते तर घरी जाऊन झोपते. याच्या पलीकडे रोजगार देऊ शकले नाही. तर आता ह्या व्यक्तिगत टिपाटिप्पणीपेक्षा आजचा जो मूळ विषय आहे त्या मूळ विषयाकडं मी येतो की हे तांत्रिकदृष्ट्या तरी हा जो काय प्रयत्न केला आहे हा बुडत्याचा पाय खोलात होणार आहे. त्यांना आहेत त्यात एखादा प्रतिनिधी कमी जास्त तांत्रिक, पण हे काय टेक्निकली टिकणार नाही. ज्यांनी मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट केलं आहे त्याच्यावर गुन्हा नोंद होईल. फौजदारी पात्र गुन्हा आहे हा, कारण ही फॉर्जरी आहे. आणि ज्यांनी ते नाव ॲफिडेव्हिट व्हेरिफिकेशन न करता समाविष्ट करून घेतले त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा ह्याच्यात गुन्हा नोंद होईल. टेक्निकली तर हे टिकणार नाही, पण फौजदारी पात्र सुद्धा घटना होईल. त्यामुळं जे ज्या लोकांनी याच्यामध्ये आपली नावं आहेत त्यांना गुदगुल्या होत असतील, मला मतदार झाले, मतदार झालं म्हणजे काय ताम्रपत्र मिळत नाही. मतदार झालं म्हणजे तुम्हाला तिथं हक्क नाही. तुम्ही व्यापारी झालात तर हायती शिक्षकी पेशा सोडून बसायला लागेल जामीनसाठी फिरत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी आपली खोटी नावं घातलीत त्यांना माझं आवाहन आहे, आपापली नावं त्यातून वगळून घ्या. उगीच दुसऱ्यासाठी आपण मिशा काळ्या करू नका पांढऱ्या झालेल्या. असं या पत्रकार परिषदेनिमित्त मी आवाहन करतो. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकशाही वाचवण्यासाठी आणि बाजार समितीची गरिमा टिकवण्यासाठी, कारण बाजार समिती ही आपली लातूर 100 किलोमीटर आहे, त्याला बार्शी रोड म्हणतात. तिथं अलीकडे तेर ढोकी भरपूर गाव आहे, पण त्याला बार्शी म्हणतात. बार्शी रोड म्हणजे बार्शीला बाजार समितीचा तो गरिमा होता. बीड 100 किलोमीटर आहे, बीडमध्ये येताना कितीतरी गाव आहेत, आडवळणी गाव आहे, काही सरळ नाही, तरी पण बीडला बार्शी रोड आहे 5 किलोमीटर, लातूरला बार्शी रोड आहे. कराडवरून सातारा सांगलीवरून बाजारपेठ आपली फार महत्त्वाची बाजारपेठ आहे. आणि खाजगी बटीक असल्यासारखी संस्था करून ठेवली, कित्येकांचा तिथं बोबाटा सुरू आहे. 2-4 माणसं तिथं अशी नेमले की ते त्यांना तिथं आता ते चमचेगिरी कारभारीच ते झालेले आहेत. त्यामुळं अशा लोकांना या प्रक्रियेपासून दूर ठेवणं आणि त्यासाठी लोकशाही तिथं असावी आणि आपल्या इथं व्यापार उद्यम नीट वाढावा, व्यापाऱ्यांना फेअर ट्रेडिंग करता यावी, शेतकऱ्यांना तिथं लाभ व्हावा, या भावनेतून आम्ही सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जे काही भूमिका पार पाडता येतील ते आम्ही पार पाडतो.
तुम्हाला काय
बॅक मध्ये.
मन की बात करायचं.
मागे.